सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
माझे नाव श्रद्धा विनायक उदावंत, इयत्ता 10वी, तुकडी ब. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1830 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले या थोर समाजसेवक होत्या. त्यांनी समाजासाठी खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. तो 1830 रोजी झाला. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यामुळे त्या लिहायला वाचायला शिकवले, त्यामुळे त्या वाचनाच्या निमित्ताने त्या कविता लिहू लागल्या व त्या महान शिक्षिका बनल्या. त्यांनी समाजासाठी खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. सावित्रीबाई फुले यांचे असे मत होते की शिक्षणामुळे माणसाचे पशुत्व नाहीसे होऊन त्यांना मनुष्यत्व प्राप्त होते. या ओळीतून असे लक्षात येते की शिक्षणाची महती अनेक आहे. सावित्रीबाई फुले यांना शिक्षणासाठी प्रेरित केले, त्यामुळे मुलींना आज शिक्षणासाठी शाळेत प्रवेश मिळतो. सावित्रीबाई फुले नसत्या तर हे मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध झाली नसती. ह्या थोर समाजसेवक आहे. सावित्रीबाई फुले यांना वंदन करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.